नऊ वर्षानंतर आत्ताच्या महापालिकेची निवडणुकीला आपण सर्वजण सामोरे जात आहोत आणि इथं जी उपस्थिती मला सर्वांची दिसते ती फार लक्षणीय आहे आणि तुमच्या सर्वांच्या मनातला जो काही क्रोध आहे, जो काही राग आहे इतक्या वर्षाचा, तो तुम्ही येत्या पंधरा तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबून व्यक्त कराल अशी मला आशा आहे. जालन्यात सोळा प्रभाग आहेत. सोळा प्रभागांपैकी आत्या सोळा प्रभागांपैकी हा प्रभाग सर्वात लकी आहे, सर्वात भाग्यशाली आहे. का सांगू का? सोळा प्रभागांना नगरसेवक निवडून द्यायचा आहे, तुम्हाला सगळ्यांना महापौर निवडून द्यायचं आहे. आमचे बघा जरा सर्व उमेदवारांचे चेहरे बघा, रणजिताताई बघा, राखीताई बघा, विष्णू भाऊ बघा, आमचा शुभम बघा, उच्च शिक्षित आहे, इंजिनियर आहे. मग तुम्हाला निवडून देत असताना तुम्हाला लय अवघड काय निवडणूक नाही, फार सोपं आहे. तुम्हाला निवडून देताना एकच विचार करायचा की तुम्हाला गुंडे निवडून द्यायचे का तुम्हाला चांगले लोक निवडून द्यायचे. मी आता तुम्हाला असं म्हटलं तुम्ही म्हणताल की नाही ते गुंडे कसे काय, जाऊ द्या इतक्या वर्षाचं तर मी बोलत नाही, पण एक महिनाही झाला नसेल रूपम वाईन्स म्हणून महावीर चौकामध्ये, आता ते क्रोनॉलॉजी कशी बघा, रूपम वाईन्स पण आहे, महावीर चौक पण आहे, आणि तिथं मारहाण केली तो महावीरचा भाऊच होता. दादागिरी करावी ती किती आणि का? तिथं फक्त एका व्यक्तीचा इथल्या स्थानिक उमेदवाराच्या भावाला धक्का लागला म्हणून त्याला तर अमानुष रॉडनी दंड्यानी मारहाण तर केलीच, पण एवढं करूनही त्याला त्याचे बुट स्वतःचे पाय चाटायला लावले. आपण महाराष्ट्रात जगतोय की आपण बिहारमध्ये, हेच मला कळायला मार्ग नाही. आणि अशा लोकांना आपण निवडून देणार.
आपण विचारही करू शकतो अशा लोकांना निवडून द्यायचा? म्हणजे उद्या चालून आपण सर्वच रस्त्याने फिरतो. आपण आता काय यांना घाबरून घरात तर बसू शकत नाही, सर्वांना रस्त्यावर फिरावंच लागतं, सर्वांना काम आहे. मग यदा कदाचित जर उद्या इथल्या एखाद्या युवकाचा किंवा इथल्या एखाद्या वयोवृद्ध माणसाचा जर धक्का त्यांना चालता चालता लागला तर मग काय आपण मारच खायचा का, आपले हातपाय तोडून घ्यायचे का? असा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. इथं उभा असणाऱ्यांपैकी एखाद दोन त्यांचे ऐकणारे असतील सुद्धा, त्यांनी पाठवले असतील. मला त्यांना सांगायचं आहे की जाऊन सांगा, तो काळ तुम्हाला घाबरण्याचा आता गेलेला आहे. आता आमचे सर्व चारीच्या चारी धनुष्यबाणाचे शिवसेनेचे उमेदवार इथे निवडून येणार आहेत. काय तो भ्रष्टाचार, काय त्या भ्रष्टाचारच्या आडून तुम्ही निवडणूक लढवायचं बघताय. मला वाटतं त्यांचे स्वतःचे नेते खाजगीत बोललेले विष्णुभाऊ, सांगू का, जेव्हा युतीच्या बैठकीत आम्ही बसलो होतो तेव्हा यांचेच नेते आमच्या विष्णुभाऊजवळ, भाऊसाहेब घुगेजवळ, आंबेकर साहेबांजवळ बोलले, अरे मेरे खुद के लोग इतने बड़े हो गए, बोले मेरे को संभाले नहीं जा रहे. म्हणजे यांची दादागिरी ही फक्त तुमच्या लोकांवरतीच नाही, तर यांची दादागिरी त्यांच्या नेत्यांवरती पण आहे. ब्लॅकमेल सुद्धा करतात, मेरे घर में दो तिकीट दे रहे क्या, नहीं दो तिकीट दिए तो जा रहा मैं भाऊ के पास, जा रहा मैं शिवसेने में. तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या जनता जाणून आहे. इथं मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत आणि तुम्ही विधानसभेमध्ये जे भाऊंना भरभरून आशीर्वाद दिले, भाऊंना तुम्ही विधानसभेला निवडून दिलं, तर मला वाटतं तुम्ही आम्हाला उठून प्रश्न विचारला पाहिजे की बाबा अर्जुन खोतकर साहेबांना आम्ही विधानसभेला मतदान केलं, विधानसभा निवडणूक होऊन एक वर्ष झालाय, एका वर्षात तुम्ही काय काय काम केलं हे तुम्ही आम्हाला विचारलं पाहिजे. आम्ही बांधील आहोत तुम्हाला उत्तर द्यायला, आम्ही शंभर टक्के तुम्हाला बांधील आहोत, कारण की तुम्ही मतदान आम्हाला दिलेले. तुमच्या वॉर्डासारखं नाही की एखाद्याने प्रश्न केला की लाता पायाखाली तुडवलाय म्हणून.
एका आमदाराचा मुलगा म्हणून मी तुम्हाला सांगतो की उठून तुम्ही उभा राहा आणि मला विचारा की खोतकर साहेबांना आम्ही मतदान दिलं, एका वर्षात काय काय केलेलं आहे. अहो हेच लोक होते जे ओरडत होते लाडके बहिणीचे. तुम्ही जेव्हा फॉर्म भरत होता ना सगळे, तेव्हा हे लोक घसा फाडू फाडू ओरडत होते की ही योजना बंद होणार. झाली का योजना बंद? येतात की नाही पैसे लाडक्या बहिणीचे? आणि त्या योजनेचा, त्या जिल्ह्याचा अध्यक्ष कोण आहे? अर्जुन खोतकर साहेब. त्यांच्या सहीने तुमच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणीचे पैसे येतात. विसर्जन कुंड सर्वांनी बघितलाय, एकोणीस कोटी रुपयाचा. तर भ्रष्टाचार करावं ते किती किती कामात करावं विष्णू भाऊ, मला कळत नाही यार. आता खोतकर साहेबही पाच टर्म आमदार आहेत, त्यात दोनदा मंत्री राहिलेले आहेत. मग ह्या वेळेस जेव्हा विसर्जन कुंड आपण बांधला तर एकही दुर्दैवी प्रकार तिथे घडला नाही. नाही तर दरवेळेस दरवर्षी विसर्जन कुंडावर दोन तीन युवकाचा हमखास जीव जायचा. कशामुळे जायचा? नियोजनाच्या अभावामुळे. आणि त्यात हो लक्ष्मीनारायणपुरातले दोन जण गेलेले आहेत, तुम्हाला माहिती आहे. आणि त्यात कसं राहायचं, ते विसर्जनाचं टेंडर जे होतं ते माजी आमदाराच्या जवळच्या मित्राला नांदेडच्या दिला जायचं दरवर्षी. आणि त्याच्यात अर्धी अर्धी भागीदारी माजी आमदाराची आणि त्या व्यक्तीची राहायची. म्हणजे गणपतीच्या विसर्जनामध्ये सुद्धा यांना पैसे यांनी सोडले नाही. दहा वर्ष दहा वर्ष नगरपालिका तर विकून खाल्ली सुद्धा. अधिवेशनामध्ये खोतकर साहेबांनी फक्त प्रश्न उपस्थित केला, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना प्रश्न उपस्थित केला की बाबा तुम्ही नगरपालिकामध्ये भ्रष्टाचार झालेल्याचं तुम्ही चौकशी करणार आहात का नाही करणार आहात? अहो आठ दिवसातच गडी भाजपमध्ये आला, आठच दिवसात. आणि येण्याचं कारण काय? ऑपरेशन सिंदूरने मी प्रेरित झालो. अरे सिंदूर ऑपरेशन होऊन वर्ष दीड वर्ष झालाय बाबा, तुला तेव्हा जाग नाही आली आणि तुला दीड दोन वर्षांनी जाग येते की नाही? दीड दोन वर्षांनी आपल्याला आठवतंय ऑपरेशन सिंदूर. काय लोकांना वेडे समजता की काय समजता तुम्ही लोक, मला कळत नाही. मी म्हणून वारंवार सांगतो की हे जे लोक आहेत सर्व फार हुशार झालेले आहेत. सगळे लोक फेसबुकवर आहेत, सगळे लोक व्हॉट्सअपवर आहेत, सगळे लोक इंस्टाग्रामवरती आहेत. कोण काय करतं हे सगळं कळतं या लोकांना.
आपण जेव्हा आमदार होता तेव्हा विधिमंडळामध्ये तुम्ही किती प्रश्न उपस्थित केले? तुम्ही फक्त शेरोशायरी तुम्ही तिथे सुद्धा केल्या, त्याशिवाय काहीच नाही. पण विष्णू भाऊ ऐसे वैसे कैसे कैसे हो गए और कैसे कैसे ऐसे वैसे हो गए. तर मला एवढी क्यू येते त्या माणसावर. ठीक आहे, काँग्रेसमध्ये असताना दुसऱ्याला त्यांनी कोणा मोठं होऊ दिलं नाही, स्वतः नेता म्हणून राहिला. पण आता फार पाच सहा सात नंबरला फेकले गेला आणि कार्यकर्ता म्हणून माग माग फिरावं लागतं तिकडे सुद्धा. स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी काय काय माणसाला करावं लागतं ह्या गोष्टी आपल्याला बघून कळतंय. म्हणून तुम्हाला मी विनंती करतो की एकीकडं गुंडे, एकीकडं उच्च शिक्षित तरुण आहे, मितभाषी विष्णू भाऊ आहेत, आमच्या राखीताई आहेत आणि रंजना काकू आहेत. मी जेव्हा केव्हा इथून जातो मला मुन्ना भैयाची आणि गुंडू काकाची आठवण आल्याशिवाय मला राहत नाही. कसं त्यांच्या शिवाय आम्ही या भागात यायचा विचारही कधी करू शकत नव्हतो. पण ठीक आहे, वेळ काळ आहे, त्याच्या पुढे कोणाला काही करता येत नाही. पण खऱ्या अर्थानं आज मला वाटतं मुन्ना भैयाला आम्ही न्याय दिलेला आहे आणि मुन्ना भैया सुद्धा सर्वांच्या परिचित होते. जरा यशकडे बघा, यशकडे बघितल्यावर मुन्ना भैयांचीच आठवण येते. बहुतांश वॉर्ड विष्णू भाऊ, बहुतांश प्रभाग जालन्यात असे आहेत की जिथं आपल्या चारीच्या चारी सीट निघणार आहेत. आणि यांना या भाजपवाल्यांना जे वाटत होतं ना की युती तुटल्यावर काय त्यांच्या बाजूने वातावरण राहील आणि काय जोरात त्यांचा प्रचार चालेल, मुख्यमंत्री महोदयांची सभा होऊनही गेली तरी वातावरण अजून त्यांच्या बाजूने झालेलं नाही. मला वाटतं लोक हुशार आहेत. लोकांनी यांना विधानसभेच्या वेळी बत्तीस हजारांनी आडवं केलेलं आहे आणि यांना आजही वाटतं की भाजपमध्ये गेल्यामुळे यांची महापालिका येईल. आमचा वाद भाजपसोबत कधीच नव्हता, कधीच नाही, अजूनही नाही. आमचा वाद रावसाहेब पाटील दानवेसोबत नाही, आमचा वाद बबनराव लोणीकर साहेबांसोबत नाही, आमचा वाद नारायण कुचेंसोबत नाही, आमचा वाद संतोष दानवेंसोबत नाही, आमचा वाद भास्कर आबांसोबत सुद्धा नाही. पण एक माणूस तिथं असा आहे जो स्वतःच्या स्वतःचे भांडणं, स्वतःचा वाद याच्यासाठी पक्षाचा वापर करून घेतो आणि हाच माणूस कारणीभूत राहणार आहे ज्याला भाजप महापालिकेवर सत्तेत कधीच येऊ शकत नाही. तुम्ही विकास बघा ना, विकासावर बोला. विष्णू भाऊनी आठ नंबर मध्ये जो काही विकास केलाय जाऊन बघा. आणि आठ नंबर मध्ये विकास केलाय म्हणून विष्णू भाऊला आम्ही नऊ नंबर मध्ये टाकलं. आता विष्णू भाऊ तुम्हाला निवडून आल्यावर दाखवतील की खरा विकास कसा असतो. इतक्या वर्ष जे तुमच्या सर्वांच्या जीवावर निवडून येऊन स्वतःचे घर भरून घेत होते, म्हणजे फॉर्च्युनर गाडी, महापालिकेच्या जागेवर व्यायामशाळा, हे काय आम्हाला माहिती नाही का? एक तक्रार तुमची केली की गजाआड तुम्ही जाल आणि तुम्ही वल्गना करता. कालच मी कुठेतरी मला कोणीतरी सांगितलं की विष्णू भाऊवर त्यांनी टीका केली, आठ नंबर मध्ये विकास केला नाही म्हणून नऊ नंबर मध्ये यावं लागलं. आले ना, आले, मग घाबरलाच काय एवढा? समोरासमोर लढ होऊन जाऊ दे, आहे पंधरा सोळा तारीख दूर नाही. म्हणून तुम्हाला सर्वांना मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींना, शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणींना मी एक विनंती करायला आलेलो आहे. जर आपल्याला आपला मुलगा, आपले घरचे जर आपल्याला रस्त्यावर सुरक्षित ठेवायचे असतील, या गाव गुंडांच्या पासून दूर ठेवायचे असतील, तर मला वाटतं शिवसेनेचे उमेदवार हे योग्य उमेदवार आहेत. तुमचा प्रभाग योग्य दिशेने जाईल अशी विनंती तुम्हाला करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.